रशियाच्या ज्या भागामध्ये भूकंप झाला त्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर तिथे पॅसिफिक भूपट्टा किंवा पॅसिफिक प्लेट आणि जो युरेशियन भूपट्टा आहे किंवा युरेशियन जी प्लेट आहे तर त्याच्या दरम्यान कन्व्हर्जन्स किंवा त्या दरम्यान दोन प्लेट्स एकत्र येतात. आता या केसमध्ये होत आहे काय बघा, पॅसिफिकचा भूपट्टा हा सागरी भूपट्टा आहे जो जड असतो आणि युरेशियन भूपट्टा जो खंडीय भूपट्टा आहे जो हलका आहे. हा पॅसिफिक भूपट्टा युरेशियन भूपट्टाच्या खाली सरकतोय. जेव्हा एखादी प्लेट किंवा एखादा भूपट्टा दुसऱ्या भूपट्टावरती येऊन आदळतो आणि जड भूपट्टा खाली जातो, तर जिथे ही मुवमेंट होते, जिथे ही हालचाल होत असते, तर त्या हालचालीच्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भूपट्टांमध्ये ताण निर्माण झालेला दिसतो आणि तो ताण भूकंपाच्या स्वरूपामध्ये रिलीज होतो किंवा मुक्त होतो. पृथ्वीवरती जवळजवळ 60 ते 70% किंवा त्याहीपेक्षा जास्त भूकंप जर तुम्ही पाहिलं तर पॅसिफिकच्या किनारी भागामध्ये आपल्याला झालेले दिसतात. त्या ठिकाणी जगातले सर्वाधिक ज्वालामुखी पण दिसतात, भूकंप पण दिसतात आणि म्हणूनच त्याला आपण पॅसिफिक रिंग ऑफ फायर असं म्हणतो.